नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना थालीपीठं किती पातळ झालेले आहे, अगदी चपातीसारखे आणि अगदी खुसखुशीत झाले आहे. आलं ना तोंडाला पाणी, खूपच छान असे झालेले आहे. पालकाची भाजी खायची मुलं कंटाळा करताना मग म्हटले चला अशा पद्धतीने थालीपीठ बनवूया, त्यांना समजणारसुद्धा नाही. खलबत्त्यामध्ये थोडेसे धने घ्या, त्यातच बडीशोप घ्या आणि अर्धाली सगळे कुटून घ्या. हां, खूप टेस्टी लागते अशा थालीपीठांमध्ये. हे बघा अशा पद्धतीने. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्या, त्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्या. मी त्यात थोड्या लालही घेतलेल्या आहे बरं का. परातीमध्ये ती भाजी वगैरे धुवून बाजूला ठेवा. कोथिंबीर आणि पालक अशा पद्धतीने बारीक चिरूनही घ्या. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या घेऊन ते असे वाटून घ्या आणि ते त्या भाजीमध्ये मिक्स करा. नंतरून धने आणि बडीशोप बारीक केलेली आहे तीही त्यामध्ये मिक्स करा. थोडी अर्धाली सगळीच असू द्या. हां, एक चमचा जिरे टाका, थोडीशी हळदही टाका, कलर छान येतो. आता इथे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलं, एक वाटी बाजरीचं घेतलं. तर तुम्ही इथे ज्वारीचंही घेऊ शकता आणि मिक्सही घेऊ शकता. गव्हाचं पीठ अजिबात घ्यायचं नाही. आणि एक चमचा मस्त मोठा चमचा रवा घेतला, त्याने खुसखुशीत होता थालीपीठ. चवीपुरतं मीठ घ्या आणि सर्व काही मिक्स करून घ्या. नंतर त्यामध्ये अर्ध लिंबू पिळा, कारण काय होतं पालकाच्या भाजीचं थोडंसं उगीर वास येतो आणि त्या लिंबामुळे तो नाहीसाही होतो, चव छान लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थालीपीठाला कलर फार छान येतो. तर अशा पद्धतीने थोडं तेल टाकून छान असं पीठ मळून ठेवा. तर थोडंफार पाणी जर टाकायची गरज पडली तर पाणीही टाका बरं का, आणि निवारच पीठ मळा आणि छान असे गोळे बनवून ठेवा. इथे आपल्याला पातळ पीठ अजिबात बनवायचं नाही. तर तेव्हा तुम्हाला एक मला विचारायचं आहे की तुम्ही थालीपीठ कसे बनवता, कपड्यावर बनवता की कागदावर बनवता की डायरेक्ट तव्यावर थापता? तर हे बघा मी अशा पद्धतीने बनवते. त्यामुळे काय होतं, पातळ तर होतातच पण पूर्ण कडाला ते भाजले जातात आणि खुसखुशीत असे होतात. चला तर कागदाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि छानपैकी लाटण्याने आता आपण लाटून घेऊ. अजिबात कागदाला चिकटत नाही ते. तर ह्यावर तुम्ही कलोंजी लावू शकता, वरतून बडीशोप, तीळ लावू शकता, काळेही तीळ लावू शकता. फार छान लागतं बरं का असे थालीपीठ. बघा बरं ह्या थालीपीठामध्ये मी साहित्य किती टाकलेलं आहे, अगदी थोडंच टाकलेलं आहे, पण थालीपीठ खरंच सांगते खूप चवदार झाले आहे. जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तुमच्या लक्षातच येईल का थालीपीठाची चव खरंच छान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जितकं पातळ लाटता येईल तुम्हाला तितकं तुम्ही पातळ लाटू शकता. हे बघा अशा पद्धतीने कुठं तुटलंही जात नाही, काही नाही, कारण त्यातले जे पिठं आहे ना ते छान असे मी वापरलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी हेल्दी हे थालीपीठ झालेलं आहे, अगदी पौष्टिक. तर हे बघा किती पातळ झालं आहे हो की नाही. तर चला आता आपण हातावर काढूनही तव्यावर टाकू शकतो किंवा डायरेक्ट कागदाने टाकू शकतो. इतकंच की तवा व्यवस्थित तापून घ्यायचा आणि कमी गॅसवर असल्यावरच टाकायचं, जेणेकरून कागद तव्याला चिकटला जाणार नाही. हे बघा मी आता काय केलं आहे, वरतून तीळ टाकलं आणि ते लाटून घेतलं. परत उलट बाजू केली, त्यावरही तीळ टाकून आणि लाटून घ्यायचं, जेणेकरून ते तीळ त्याला चिकटले जातील अशा पद्धतीने.
असाच थालीपीठाचा कलर किती छान आलेला आहे, तेव्हा भाजल्यावर तर किती उत्तम असं होईल, कलरलाही छान आणि चवीलाही छान. तर हे बघा, आता मी हातावर काढून घेते आणि तव्यावर टाकून देते. तर तुम्हाला थालीपीठ तेलात भाजायचं असेल तर भाजा, बटर लावायचं असेल तर लावा अथवा तूपही टाकू शकता. आमच्याकडे थोडं तूप आवडतं, गावठी तूप, म्हणून मी अशा पद्धतीने हे थालीपीठ बनवते, कारण हे चवीलाही छान लागतं. तर नक्की आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीने मैत्रिणींनो थालीपीठ बनवा. पालकाची भाजी ही आठवड्यातून एकदा तरी खाल्ली पाहिजे आहे. तुम्हाला तर माहितीच आहे ती किती पौष्टिक आहे, शरीराला रक्त शुद्ध होतं आणि रक्त वाढतंही सुद्धा बरं का. तर हे बघा, मस्त खुसखुशीत होण्यासाठी ह्या लाकडी स्मॅशरनी मी छान असं दाबून दाबून व्यवस्थित थालीपीठ भाजून घेणार आहे उलट-पुलट करून. तुम्हाला जर अगदीच नरम लागत असेल तर नाही तुम्ही दाबलं तरीही चालेल, पण अशा पद्धतीचं थालीपीठ फार छान लागतं. नक्की एकदा बनवून बघा. तर बघा कलरही किती छान आला आहे. तर अशाच पद्धतीने आता मी सर्व थालीपीठ बनवून घेणार आहे. तेव्हा मैत्रिणींनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हां, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून रोज 12 वाजता मी छान छान व्हिडिओ टाकते. थोडे छोटेच असतात, एक एक मिनटाचेच व्हिडिओ असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना आवडतात, त्या छान छान कमेंट पण करतात. तेव्हा ते व्हिडिओ बघत जा. इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर पण व्हिडिओ टाकत असते एक एक मिनटाचे, तेही बघत जा. हे बघा, मी आता डायरेक्ट कागदानी थालीपीठ टाकलं आहे आणि वरतून तूप सोडलं आहे. किती छान, कागद चिकटलासुद्धा नाही आणि पटकन असे हे थालीपीठ भाजले जातात, कारण आपण पातळ लाटतो की नाही, आपल्याला यावर भाजताना झाकणही ठेवायची गरज पडत नाही आणि हातही भरत नाही. सगळं काही पीठ मळून घ्यायचं, गोळे बनवून घ्यायचे आणि छान असे थालीपीठ बनवून घ्यायचे किंवा लाटूनही ठेवले आणि नंतरून गरम गरम सर्वांना वाढण्यासाठी तेव्हा भाजले तरीही छान होतात. तर तुम्हाला तेच सांगते की रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, घरातील साहित्यात होणाऱ्या असतात, पटकन होणाऱ्या असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप चवदार असतात. तर नक्की बघत जा आणि आठवणीने व्हिडिओला छान अशी कमेंट करत जा, लाईकही करीत जा. तर संध्याकाळची वेळ होती ना, म्हणून <laughs> हे थालीपीठं मी नाश्त्यालाच म्हणून असं नाही बनवत, मी पोट भरून जेवणालासुद्धा बनवते बरं का अशा पद्धतीने हे थालीपीठं. तर बघा किती छान झालेले आहे, लगेच बघितल्या बघितल्या खाऊ वाटतील असेच झालेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप चवदार झाले आणि किती पातळ झाले बघा, ह्याहीपेक्षा तुम्ही पातळ लाटू शकता. तर नक्की एकदा बनवून बघा. आणि उन्हाळी रेसिपी बघितल्या का तुम्ही? खूप छान दाखवलेले आहे बरं का. बघा घडी घातली आहे तरी अगदीच <laughs> पापडासारखी दिसत आहे थालीपीठ, म्हणजे कितीच पातळ आहे, तेव्हा ते खायला किती छान लागेल याचा तुम्ही अंदाज बांधू शकता. मस्तपैकी चिंचेची चटणी घ्या अथवा दही घ्या अथवा लिंबाचं लोणचं घ्या आणि मस्त ताव मारा. तेव्हा मैत्रिणींनो, चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशाच छान छान रेसिपी घेऊन. उन्हाळी रेसिपी दाखवल्या आहेत त्याही बघा आणि रोज 12 वाजताचे व्हिडिओ बघत जा. तेव्हा बाय.